ते रात्री त्यांना जाग आली तेव्हा असं खूप असं धडपड, धावपळ.
हं.
त्यांना वाटलं की चला आग लागली आहे, पळायला सुरुवात केली पाहिजे इथून.
हां.
ते बाहेर आले, काहीच नाही.
हां.
परत ते आतमध्ये गेले, थोडंफार स्वतःला शांत केलं. दोन वाजले असतील, अडीच वाजले असतील, पुन्हा सेम गोष्ट घडली. आणि यावेळी त्यांना लोकं दिसत होती पळताना बाहेर आल्यानंतर.
सगळ्यांना?
सगळ्यांना दिसत होती.
हो.
त्यांना काय वाटलं की खरंच आग लागली. यावेळी ते पण त्या लोटासोबत बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर बाहेर निघतायत ते, बट येऊन परत त्यांच्या एंट्रन्समधून आतमध्ये फिरतायत. इथून बाहेर निघताय आणि परत इकडेच घुसतायत.
हां.
आणि हे त्या सगळ्या सात आठ लोकांसोबत हे घडत होतं तिथे. सगळ्यांना थोडंसं कन्फ्युजन झालं, बट तिच्या आजीला कळलं की आपल्याला चकवा लागलाय.
चकवा लागला.
मग तिच्या आजीने काय केलं, तिथेच बसली.
हं.
यांना पण कळलं की वातावरण सिरियस आहे, आपण पण गपचूप बसलं पाहिजे. सगळे गपचूप बसले, ते देवाची आराधना करत आराधना करत होते आणि त्यांना झोप लागली.
हं.
ठीक आहे. झोप लागल्यानंतर सकाळी उठले तर त्या हॉटेलमध्ये कोणीच नव्हतं.
नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाहीये. आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांची लाडकी Mhalsa आपल्यासोबत आहे आणि हॉरर सिरीजचा या एपिसोडमध्ये आज तू काय शेअर करणार आहेस?
तर ही जी स्टोरी आहे ही माझ्या एका फ्रेंड नाही म्हणता येणार, बट असं ओळखीतलं, म्हणजे लिटरली मी स्टोऱ्या अशा मला लोकं बसमध्ये चालता चालता सांगतात.
हम्म. हम्म.
<chuckles> तर अशाच <chuckles> हां, सांगून दे.
की हे तू ऐकून घे आणि मग कटिंग पे मीटिंगला जा आणि सांग बाबा, आमचं नाव न सांगता.
एक्झॅक्टली. हां, आमचं नाव न सांगते एक्झॅक्टली.
हां, ओके.
बट असंच नगर टू पुणे, म्हणजे नगर नाही म्हणजे संगमनेर टू पुणे प्रवास करताना चार पाच तासाचा वेळ आहे.
हम्म. हम्म.
त्यामध्ये दोन ते तीन स्टोऱ्या मी ऐकल्यात. <chuckles> त्यातली ही एक स्टोरी आहे.
हम्म.
तर घडलं काय, ती जी मुलगी आहे, काव्या नाव आहे तिचं.
हम्म. हम्म.
ऑब्व्हियसली चेंज केलंय कारण संगमनेरची आहे, मारतील मला लोकं.
चेंज. हम्म.
काव्या नावाची मुलगी आहे आणि ती सांगत होती की त्यांना ना व्हॅकेशनला जायचं होतं. ते पंजाबी आहेत, तर मग त्यांना व्हॅकेशनला जायचं होतं आणि त्यांनी पहिलं ठिकाण त्यांच्या मनात काय आलं की मनाली किंवा शिमला, हिमाचल अशा ठिकाणी आपण फिरायला जाऊया.
हम्म. हम्म. हम्म.
आता हिमाचल जर म्हटलं तर तिथे काय की सगळ्यात जास्त देवभूमी देवभूमी येते, तिथे खूप अशा चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी होतात.
हम्म. हम्म.
तर मग असं फिरून यायचं त्यांनी ठरवलं.
हम्म.
ठीक आहे. तर फिरायला ते निघाले बाय रोड. आता इथं त्यांचं चुकलं कारण त्यांच्या तीन फॅमिलीज होत्या सोबत.
अच्छा. हम्म.
त्या म्हणजे ती, तिचे आई-बाबा, तिची मावशी, मावशीची नवरा आणि मुलगा आणि आजी-आजोबा, असे नाही का, म्हणजे तिचे सख्खे आजी बाबांचे आई-बाबा, अशा तीन फॅमिली म्हणता येणार किंवा ते एक फॅमिली आणि अजून एक फॅमिली असे सोबत चालल्या होत्या.
हम्म. हम्म. मिस्टर आणि हां, हां. हम्म. हं.
आता ते तिथे गेले, बाय रोड निघाले आणि मोठी गाडी आहे, एर्टिगा अशी मोठी गाडी होती त्यांची, तो बसायला भरपूर जागा होती, मस्त गाणे-बिणे वाजवत गेले, जेवण वगैरे. आता इंडियन फॅमिली काय करते मोस्टली मम्मी लोकं घरून जेवण बनवून पॅक करून येतात, पण तरी आपल्याला बाहेर खायचंच असतं.
घरूनच पॅक करतो.
सो तसंच त्यांनी नाही का घरून पॅक वगैरे करून नेलं, पण बाय रोड गेल्यानंतर ती इच्छा होतेच खायची बाहेर नाही का.
हां, हां. हो.
सो त्यांनी ढाब्यावर वगैरे जेवण केलं. आता या सगळ्यामध्ये ना बराच वेळ त्यांनी गाडी चालवली, बराच वेळ. आता ट्रेननेच तिकडे मनालीला वगैरे जायला काहीतरी म्हणजे ट्रेननी पंजाब, मग तिथनं पुढे जायला भरपूर वेळ लागतो.
हं, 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 हं.
तर मग दोन दिवस लागतात, अठरा एकोणीस छत्तीस काहीतरी तास लागतात जायला.
हं.
तर मग बाय रोड त्यांना खूप वेळ लागणार होता. तीन ते चार दिवसाचा त्यांचा प्रवास होता. थांबत थांबत नाही का हॉटेलमध्ये थांबताय, अ, म्हणजे नाही का ति-, तिथं फिरून घेताय, मग दुसरीकडे जाताय, तिकडे फिरून घेताय, असं करत करत ते गेले.
हां.
आणि, अ, मनालीच्या, पंजाबच्या आणि मनालीच्या मध्ये, ठीक आहे, अ, गावाचं नाव नाही सांगणार <chuckles> बट ठीक आहे, म्हणजे पंजाब चंदीगडच्या थोडं तिकडे पुढे गेल्यानंतर झिरकपूर, राजपुरा तो सगळा एरिया आहे आणि त्याच्या पलीकडे असं गेल्यानंतर मग मनाली वगैरे ते लागतं.
हं. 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 हं.
तर तिकडे गेल्यानंतर ना, अम, खूप रात्र झाली, लाईक रात्री साडे अकरा वगैरे वाजले आणि त्यांना फिरायला काही प्रॉब्लेम नव्हता. हे यंग होते, बट आजी आजोबा नाही का म्हातारे, त्यांना कसा आपण, अ, त्रास द्यायचा नाही का, त्यांचं वय वगैरे झालं, सो त्यांनी ठरवलं की एक आपण हॉटेलमध्ये राहूया शांतपणे.
हं. हं. हं.
तर तो जो एरिया होता ना छान होता, वर्दळीचा एरिया होता.
हं.
मग त्यांनी केलं एक छोटंसं, छोटंसं मोठंसं नाही म्हणता येणार, बट असं नॉर्मल, अ, फाईव्ह स्टार नाही बट लॉजिंग सारखं नाही का एक हॉटेल त्यांनी केलं, त्याचं नाव होतं शांती निवास वगैरे त्याचं हॉटेलचं नाव होतं.
हं. लॉ लॉजिंगसारखं. हां.
तर, अ, त्यांनी तिथे चेक इन केलं. चेक इन केल्यानंतर त्यांनी पाहिलं की बरीच वर्दळ आहे हॉटेलमध्ये, बट कोण कोणाशी बोलत नाही आहे.
हो.
आणि हे त्यांनी नंतर नोटीस केला, म्हणजे नाही का आपल्याला हळूहळू एक गोष्टी रिकॉल होतात तसं.
हां, हां. हां, हां.
तर मग बरीच वर्दळ आहे हॉटेलमध्ये, बट असं कोण कोणाशी बोलत नाही. तर त्यांना काय वाटलं की चला आपण दुसऱ्या राज्यात आहे, काय ओळख करायची कोणाशी, एका रात्रीपुरतं तर राहायचंय आपल्याला, आपलं आपलं राहूया, निघून जाऊया.
हं. काय गरज आहे बाबा? हां.
मग त्यांनी काय केलं, ठरवलं की चला ठीक आहे आजच्या दिवस राहूया. त्यांनी तीन रूम बुक केल्या, एक आजीबाबांसाठी, एक, अ, आजीबाबा तिच्यासाठी, एक तिच्या मम्मी पप्पासाठी, एक मावशी त्यांच्यासाठी.
हं.
मग आजी बाबा आणि मावशीचा मुलगा इकडे राहणार होते, अ, एका रूममध्ये, मम्मी पप्पा आणि मावशी आणि काका एका रूममध्ये.
हं.
मग आता ह्या, अ, सगळ्या सिनारिओमध्ये ना त्यांनी सगळं मस्त चालू होतं, बट त्यांनी काय केलं, एका रूममध्ये ते जमले, ते आणलेलं सगळं त्यांनी जेवण केलं नाही का, शांतपणे त्यांना झोप लागली नाही का.
हं.
पण बऱ्याचदा काय होतं, I don't know, भूताला रात्रीच जाग येते.
हां.
मग ते रात्री त्यांना जाग आली तेव्हा असं खूप असं धडपड धावपळ नाही का, हॉटेल हॉटेलमध्ये सिक अलार्म वाजतोय आग लागल्यासारखा.
हं. हां. हां.
सो त्यांना वाटलं की चला आग लागली आहे, पळायला सुरुवात केली पाहिजे इथून.
हां.
ते बाहेर आले, काहीच नाही, खूप सायलेंट.
हां. सायलेंट.
म्हणजे तीन तिघंही तिन्ही रूममधनं सगळे बाहेर आले एकाच वेळी, पण बाहेर काहीच नाही, पूर्ण शांतता.
हं.
परत ते आतमध्ये गेले, थोडंफार स्वतःला शांत केलं, आजीने गोष्टी वगैरे सांगितल्या, यांनी झोपून घेतलं. परत एखाद तासाने परत सायरन वाजायला लागलं, परत सगळे पळायला लागले.
हां.
आणि यावेळी नाही का ती धडधड धड त्यांच्या रूमपासून अशी पळत गेली नाही का, एक असा पूर्ण माणसांचा लोट पळत जातोय असा असा नाही का, आणि आवाज इकडून सुरू होतोय आणि तिकडे जाऊन पळत पळत लांब जातोय असा त्यांना आवाज यायला लागला.
पडत जात असतो. हां. हो.
सो त्यांना वाटलं की आग लागली, आपण बाहेर निघूया. बाहेर निघलाय आणि फोन घड्याळात पाहते तर रात्रीचा दीड वाजलाय. तर ती बघती असं सा दीड वगैरे वाजलाय आणि काय घडतंय. खाली रिसेप्शनला आले, तिथे विचारलं तर रिसेप्शनला एक माणूस असा झोपला होता.
हं.
आग लागली का वगैरे वगैरे. ती आणि तिचे पप्पा आले, नाही म्हणे आग वगैरे काही लागली नाहीये, तुम्हाला काहीतरी भास झाला असेल, पण एकाला होईल, सगळ्यांना थोडी थोडी होणार आहे.
हां, सगळ्यांना नाही येणार.
बट ते म्हणले की ठीक आहे जाऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, प्रवासामुळे किंवा बऱ्याच होतं ना की आपण एखादी गोष्ट प्रवासात डिस्कस केली तर ते आपल्याला नाही का माइंडमध्ये रिफ्लेक्ट होतं.
हं. हं. हं.
सो घडलं असेल. She was like okay. दोन वाजले असतील, अडीच वाजले असतील, पुन्हा सेम गोष्ट घडली. आणि यावेळी त्यांना लोक दिसत होती पळताना बाहेर आल्यानंतर, सगळ्यांना दिसत होती.
सगळ्यांना. हो.
त्यांना काय वाटलं की खरंच आग लागली यावेळी. ते पण त्या लोटासोबत बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर बाहेर निघतायत ते, बट येऊन परत त्यांच्या एंट्रन्समधून आतमध्ये फिरतायत.
सर्कलमध्ये.
सर्कलमध्ये नाही, सर्कलमध्ये नाही, फॉर एक्झाम्पल लूपमध्ये.
लूप लूपमध्ये.
हां, म्हणजे ते दुसऱ्या फ्लोअरला, ते फ्लोअरनी जिन्यानी खाली येत आहे, ठीक आहे, एंट्रन्समधून बाहेर निघताय आणि परत एंट्रन्समध्येच घुसतायत.
आलंय.
म्हणजे असं नाही की आता एंट्रन्स आल्यानंतर पुढचं रोड लागणार नाही, इथून बाहेर निघताय आणि परत इकडेच घुसतायत.
हं, हं. हां.
आणि हे त्या सगळ्या सात आठ लोकांसोबत हे घडत होतं तिथे.
अच्छा.
मग आता त्यांना वाटलं की म्हणजे तिच्या सगळ्यांना थोडंसं कन्फ्युजन झालं, बट तिच्या आजीला कळलं की आपल्याला चकवा लागलाय.
चकवा लागला.
मग त्यांच्याकडे ते गुरु नानक सिंगचं ते सॉरी मला मी प्रोनाऊन्स करायला चुकले असेल, हां सॉरी, त्यांचं ते फोटो असं असं हां ग्रंथ वगैरे होता, माळ होती ती व्हाईट कुठल्या तरी कलरची.
हं. हां. गुरु नानकजी असतात. हां. आणि ग्रंथ वगैरे असतात त्यांचे. हं. हां, हां.
मग तिच्या आजीने काय केलं, तिथेच बसली, ठीक आहे, आणि ते हे करायला सुरुवात केली.
हां.
आणि तिच्या बाबांकडे ना ते अंगठ्या अंगठ्या घालते हातामध्ये नाही का, ते मोजतो आपण देवाचं नाव ते काउंट करतो, ते काउंट होते असे ते करत होते ते.
हां, काउंट करा. हां.
मग तिथेच बसले आणि ते करायला लागले. आणि यांना पण कळलं की वातावरण सिरियस आहे, आपण पण गपचूप बसलं पाहिजे. सगळे गपचूप बसले, ते देवाची आराधना करत आराधना करत होते आणि त्यांना झोप लागली.
हं.
ठीक आहे, झोप लागल्यानंतर सकाळी उठले तर त्या हॉटेलमध्ये कोणीच नव्हतं, कोणीच नव्हतं. आता असं नाहीये की हॉटेल गायब झालंय, असंही नाहीये की तिथे आग लागली आहे, असंही नाहीये की त्यांना ते लोकेशन चुकीचं आहे, नाही, लोकेशन पण तेच आहे तिथे, पण त्या हॉटेलमध्येच कोणी नाहीये,
हं. रि रिसेप्शनला पण
रिसेप्शनला पण कोणीच नाहीये, याच्यामध्ये काय म्हणतात किचनमध्ये कोणी नाहीये, वरच्या कुठल्या फ्लोअरवर कोणीच नाहीये, पूर्ण एम्प्टी हॉटेल, धूळ साचलेलं हॉटेल,
पूर्ण एम्प्टी. सिरियसली.
सिरियस. आणि इतके चक्रावले ते या सगळ्या गोष्टीने की काय घडलं आमच्यासोबत नाही का. थोड्या वेळासाठी सून होऊन गेले ते. मग त्यांनी तिच्या पप्पाकडे ना ते हे होतं, बिल होतं.
हं.
तिच्या तिच्याकडे बिल होतं, की अनेक ते आपण दोन तीन रूम घेतल्यात, हे येलो कलरची चिठ्ठी होती, मेंबर किती वगैरे, येस, चिठ्ठी होती त्यांच्याकडे.
हां, हां, हां. किती मेंबर किती आहे बाबा, चेक इन चेकआउट वगैरे केले.
ती चिठ्ठी त्याचा त्याचा फोटो आहे आपल्याकडे. तर ती चिठ्ठी त्यांनी हे केली, अ, दाखवली. त्याच्यामध्ये लिहिलं होतं की अशी रूम आहे, दोनशे दोन, दोनशे तीन, दोनशे चार रूम आहे. ते थोड्या वेळासाठी नाही का त्याला ही तिच्या पप्पांसोबत गेली, तिने बघितलं रूम क्लीन, तेवढ्या तीनच रूममध्ये धूळ नाहीये. ठीक आहे. मग आता ते एकदम सगळं नाही का झटकून विचार झटकून त्या ठेवलं की कशाला वॅकेशन खराब करायचं, काहीतरी चकवा वगैरे लागला असेल. तिच्या आजीनी समजवलं हे. पुढे आले, चहा वगैरे प्यायला, तोंड वगैरे धुवायला थांबले. तेव्हा त्यांनी असं विचारलं की भैया इधर इधर जो हॉटेल है वहाँ पे कोई क्यों नहीं था, नाही का, म्हणजे कहाँ पे, त्यांनी सांगितलं असं असं आहे.
हॉटेल आहे. हां.
तर तेव्हा त्या दादानी, ज्या चहावाल्या दादानी सांगितलं की तिथे आहे ना म्हणे दहा ते बारा वर्षापूर्वी आग लागली होती हॉटेलला, आणि त्यामध्ये सगळं हॉटेल विथ स्टाफ क्लीन हे झालं होतं, मेले होते.
हां, हॉटेलला. मेले होते.
आणि याची न्यूज आहे, थोडंसं यूट्यूबला वगैरे मागे जाऊन शोधावं लागेल आपल्याला, बट याची न्यूज आहे, हॉटेल जळाल्याची अवेलेबल आहे न्यूज.
हां, हां. वॉव!
सो असं नाही आहे की कुठेतरी शो शोधून सांगतेय, ती ऑलरेडी न्यूज आहे त्याची.
हां. हं.
रिसर्च करायचं ॲट your own risk तुम्ही करून घ्या.
हं.
तर ते झालं होतं. बट काय म्हणतात ना की त्यावेळी ना लूपमध्ये ते अडकले होते. माहिती आहे काय, त्याची चिठ्ठी होती का, त्याच्यावर तारीख काय होती, दोन हजार तेरा.
हां. अरे! वाह! म्हणजे अगेन टाईम ट्रॅव्हल सारखं झालं ना.
टाइम ट्रॅव्हल झाला इथे. बट त्यातल्या म्हणजे इथे कुठे जीवितहानी झाली नाही, कोणाला काही त्रास झाला नाही, काही प्रॉब्लेम झाला नाही, त्यांची ट्रिपही व्यवस्थित झाली, सगळं फिरून वगैरे आले.
हं.
बट तिचा हा तिच्या आयुष्यातला सगळ्यात जास्त हॉरिबल अनुभव होता With family.
With family.
आणि त्यात नंतर तिला सगळं रिकॉल व्हायला लागलं, ती माणसं हालत का नाही आहेत, कोणी कोणाशी बोलत का नाहीये, रिसेप्शनवरचा माणूस एकदम रोबोटिक का वागतोय, खायला त्यांनी अवेलेबल नाहीये का म्हटले, यांनी स्वतःचं जेवण केलं ना.
हां. हां. ओके. कारण की हॉटेलमध्ये उलट घरून नेलं नेण्याची परवानगी नसते.
हां हां, यांनी स्वतःच्या रूममध्ये बसून स्वतः जेवण केलंय.
तिथंच ते देतात ना.
शेकडो आत्मांसोबत ते रात्री राहून आले त्या दिवशी.
हो, बरं झालं ते काहीतरी धार्मिक त्यांच्याकडे होतं.
हा, तिच्या आजी आणि तिच्या बाबांनी ते वाचवलं त्यांना.
वाचवलं त्यांना.
एक्झॅक्टली. त्या पर्चीचा फोटो मी पाठवते तुम्हाला, हा आपण टाकूया.
खूप नक्की पाठव. म्हणजे बापरे! म्हणजे ठीक आहे, एका माणसाला अनुभव आला, भास झाला, that is okay. But हे कमीत कमी दहा लोकं असतील, आठ नऊ लोकं असतील ना, सगळ्यांना सेम अनुभव.
हा, तीन तीन सहा आठ लोक. हा, <chuckles>
जी लहान मुलं असतील त्यांच्यासोबत म्हणजे त्यांना
त्यांच्या कोर मेंबरमध्येच फिट झाला आता हे.
आणि तू म्हटले ना एकदम वर्दळीच्या ठिकाणी होतं ते, म्हणजे भरलेला रस्ता होता बाबा, असं नाही की सुनसान ठिकाणी होतं.
हां, वर्दळीच्या ठिकाणी. येस.
तर चहावाल्यांनी सांगितलं असेल मग असे अनुभव येत असतात लोकांना वगैरे म्हणून.
येस. सगळ्यांना नाही येत, बट नाही का once in a blue moon आपण जे म्हणतो वन्स इन अ व्हाईल.
तो तो टायमिंग असतो की एक्झॅक्टली त्या वेळेवर तुम्ही तिकडे जातात आणि ते तुम्हाला दिसतं.
येस, तेच होतं.
सो थरारक अनुभव होता आणि सगळेच अनुभव आता वास्तूशी निगडीत सांगते सध्या बॅक टू बॅक.
हां, चेंज करूया आपण.
तर वास्तू खरंच हां चेंज करूयात. वास्तू म्हणजे लोक घर घेताना सुद्धा घाबरतील, <laughs> हॉटेलमध्ये सुद्धा घाबरतील आणि कोणी म्हटलं की जेवण नाही तरी पण घाबरतील.
<laughs> हॉटेलमध्ये जायला घाबरतील. पण आपल्याकडे अजून दोन तीन हॉस्टेलचे अनुभव आहेत.
हा हॉस्टेल वगैरे चालतं, आता काहीतरी पॅटर्न चेंज करू आपण, स्टुडंट लोकांना सुद्धा पण घाबरू, काय हरकत नाही.
<laughs>
So thank you so much for watching this video guys. I hope तुम्हाला आवडला असेल. Thank you so much.